नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकणात महामार्गाची दशा तर गेल्या वर्षी चिपळूणचा ब्रिज बांधता बांधता कोसळला. पहिल्याच पावसात कशेडी बोगद्याला गळती. दोन वर्षांपूर्वी बांधलेल्या जगबुडी नव्या ब्रिजला भगदाड. हा महामार्ग की बनावट मार्ग, जनतेला पडलाय प्रश्न. कोकण रेल्वे गणपती स्पेशल गाड्यांचं आरक्षण बुकिंग सुरू होताच आठ मिनिटातच आरक्षण फुल. प्रवासी वर्गामध्ये मोठा संताप. कणकवली नरडवे मार्गावरती दुचाकीवरती कोसळले झाड. दुचाकीचं मोठं नुकसान, मात्र कोणतीही जीवितहानी नाही. आणि कोकणातील महिला कलाकारांवरती होतोय अन्याय. शक्तितुरा महिला पुरुष कलाकार झाले आता संघटित. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भरणे नाका येथील जगबुडी नदीवरील नव्याने बांधलेल्या पुलाच्या एक्सपान्शन पॉईंटचं सिमेंट निघून भगदाड पडले आणि रविवारी सायंकाळी सहा वाजल्यापासून या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. चिपळूणचा पूल कोसळला. नव्याने सुरू झालेल्या महामार्गावरील कशेडी बोगद्याला पहिल्याच पावसात लागलेली गळती आणि त्यानंतर यावर्षी जगबुडी नदीवरील नव्या पुलाची झालेली ही अवस्था महामार्गाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करीत आहे. गेल्या वर्षी रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यातील बहादूर शेख नाका या ठिकाणी पुलाचं काम सुरू असताना पूल कोसळला होता. तर यावर्षी महामार्गावरील जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक नदी असलेल्या जगबुडी नदीवरील पुलाच्या जॉईंट एक्सपान्शनचं कॉन्क्रीट निघून अक्षरशः भगदाड पडलंय. वेळीच हे लक्षात आल्याने पुढील दुर्घटना टळलेली आहे. मात्र एका बाजूला पूल बांधताना कोसळणे आणि एक नुकताच दोन वर्षापूर्वी बांधून झालेला पूल कोसळणे, तसेच कोकणातल्या रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडी बोगद्याला बोगदा सुरू होताच पहिल्याच पावसात लागलेली गळती ही बाब कोकणासाठी अत्यंत खेदजनक आणि दुर्दैवी आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या दर्जाबाबत स्थानिक नागरिकांकडून नेहमीच ओरड केली जात आहे. अनेक तक्रारी शासन दरबारी असून त्याची साधी दखल देखील घेतली जात नसल्याचा आरोप सध्या केला जात आहे.
आपण या ठिकाणी ठिकाणी पाहत आहोत सगळी या ठिकाणी कोणत्याही वेळेमध्ये ब्रिज पडण्याची दाट शक्यता आहे, तरी तात्काळ प्रशासनाने याची दखल घेऊन तात्काळ हा ब्रिज एक वर्ग बंद करावा.
हा जो पूल बंद केलेला आहे, तर या पुलामध्ये जे मोठं भगदाड पडलेलं आहे त्या ब ते वारंवार अधिकाऱ्यांना सांगून देखील अधिकारी दुर्लक्ष करत होते. त्यामुळे काल पा निदर्शनास आलं की याचं भगदाड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. परत त्यामध्ये ज्या सळ्या आहेत लोखंडी त्या पण तुटलेल्या आहेत आणि आता असं समजलं आहे की ते रॅपिड हार्डनिंगनी सिमेंट टाकून ते बंद करणार आहेत काम, परंतु ते सक्सेस आहे का? ते सक्सेस होणार नसेल तर हे तात्पुरता विलाज करून त्याचा काही उपयोग नाही आहे. ज्या प्रकारे या पुलाचं काम झालेलं आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे सर्वात प्रथम म्हणजे. आणि रॅपिड हार्डनिंगनी जर हे काम करणार असतील तर त्याची जबाबदारी कोणत्या शासकीय अधिकारी घेणार आहे का की हे काम सक्सेस आहे म्हणून? रॅपिड हार्डनिंग करून याचा काही उपयोग होणार नाही आहे, याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे. तसेच त्याच्या बाजूला जो ब्रिज आहे त्या ब्रिजला सुद्धा खड्डे पडले आहेत. यामध्ये महामार्गाच्या कामामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे, त्या घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि पुलाच्या दोन्ही पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे.
रविवारी मुसळधार पावसात जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवरून वाहत असताना मुंबई गोवा महामार्गावरील खेडमधील जगबुडी नदीवरील पुलाच्या जॉईंट एक्सपान्शनचं कॉन्क्रीट निघालं आणि भगदाड पडले. हा पूल अवघ्या दोन वर्षापूर्वीच म्हणजेच दोन हजार एकवीसला पूर्ण झाला आणि त्याच्यावरून वाहतूक सुरू करण्यात आली. या पुलाची लांबी एकशे एकोणतीस मीटर एवढी आहे तर रुंदी सोळा मीटर आहे. पण दोन हजार चौदा साली या पुलाच्या कामाचं पहिलं टेंडर काढण्यात आले. नागपूर येथील खरे तारपुंडे या कंपनीला या पुलाचा ठेका देण्यात आला. त्यानंतर काही कारणास्तव या कंपनीला टर्मिनेट करण्यात आले आणि या पुलाचा नवा ठेका दोन हजार अठरा एकोणीसमध्ये महामार्ग चौपदरीकरणाचं काम करणाऱ्या Kalyan toll infrastructure private limited या कंपनीला देण्यात आला. दोन वर्षात या पुलाचं काम पूर्ण करत दोन हजार एकवीस साली हा पूल वाहतुकीसाठी खुला केला गेला. या सर्व कामाला अंदाजे आठ कोटी रुपये खर्च करण्यात आले. मात्र दोन वर्षातच या पुलाची झालेली ही अवस्था या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. सध्या कोकणातला विकास हा थांबलेला असून विकासात्मक कामं सध्या धडाधड कोसळत आहेत. काही महिन्यांपूर्वी चिपळूणच्या मुंबई गोवा महामार्गावरचा बहादूर शेख नाका येथील फ्लायओव्हर कोसळला, परशुराम घाट ढासळतो, खेडमधील जगबुडी नदीवरच्या पुलाला मोठे भगदाड पडले. या सर्व घटना घडत असताना मुख्यमंत्री eknath shinde धर्मवीर दोन या चित्रपटाच्या लॉन्चिंगसाठी बिझी आहेत. कृपया त्यांनी कोकणाकडे लक्ष द्या असा व्हिडिओ सध्या हायकोर्टाचे वकील ओवेस पेचकर यांनी बनवलेला आहे. कोकणाकडे लक्ष द्या अशी साथ त्यांनी घातलेली आहे. हा व्हिडिओ सध्या चांगला सोशल मीडियावरती व्हायरल देखील होतोय.
महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी राज्य नाही तर बिहारसारखं राज्य झालेलं आहे अशा बोलायची वेळ आता आमच्यावर आलेली आहे. कारण शिंदे सरकारला अजिबात या राज्याला पुरोगामी परिस्थितीवरती घेऊन जायचं असं काही दिसत नाही. कारण वारंवार आपल्या महामार्गावरती, मुंबई गोवा महामार्गावरती पूल कोसळत आहेत. तशाच पद्धतीनं बिहारमध्ये पूल कोसळत आहेत, नवीन पूल हे कोसळत आहेत. तशाच पद्धतीनं गेल्या वर्षी चिपळूणमध्ये बहादूर शेख नाकेचा पूल कोसळला. त्याच्यानंतर या परशुराम घाटावरती सुद्धा लँडस्लाईड्स होत आहेत आणि तो महामार्गाला तडा जातोय.
कालच खेडमध्ये जगबुडी पुलावरती तडा गेलेला आहे. तसंच अशा पद्धतीनं आपल्या कोकणावरती सातत्यानं हा शिंदे सरकार आपल्या कोकणावरती दुर्लक्ष करतोय. म्हणूनच मला शिंदे सरकारला विनंती आहे की धर्मवीर दोन या पिक्चरच्या प्रमोशन पासून वेळ काढून आपल्या कोकणाच्या मुंबई गोवा महामार्गावरती लक्ष घाला अशी विनंती.
पुढील चोवीस तासात रायगडमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. आज रायगड जिल्ह्याला पुन्हा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. उद्या ऑरेंज आणि परवा पुन्हा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढील तीन दिवस रायगडकरांसाठी धोक्याचे असल्याने सर्व भागात खबरदारी घेण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आहेत. एनडीआरएफची टीम देखील सावित्री नदीच्या किनाऱ्यावरती तैनात असून पुढील काही तास सावधानता आणि सुरक्षित राहण्याची सूचना नागरिकांना सध्या करण्यात आलेली आहे. sindhudurg जिल्ह्यात रविवारपासून सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस कोसळतोय. अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती तर काही ठिकाणी झाडे उन्मळून पडत आहेत. सोमवारी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास कणकवली कनेडी नरडवे मार्गावरती एक घटना घडली. या घटनेत कनेडीहून कणकवलीच्या दिशेने येणारा हायस्कूलचा विद्यार्थी आपल्या ताब्यातील हिरो कंपनीच्या पॅशन प्रो दुचाकीवरून प्रवास करत होता. दरम्यान कणकवली नरडवे मार्गावरती शिवशक्ती नगरच्या अलीकडे आला असता एका सर्व्हिसिंग सेंटर नजदीक आल्यावरती अचानक रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेले झाड दुचाकीवरती कोसळले. दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या दोन्ही विद्यार्थ्यांना कोणतीही दुखापत झालेली नाही, मात्र दुचाकीचं मोठं नुकसान झालेलं आहे. कणकवली नरडे मार्गावरील अनेक झाडे रस्त्यावरती पडायला आलेली आहेत, मात्र संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे संबंधित विभागानं दुचाकीवरती पडलेल्या झाडाची दखल घेऊन असे संकट पुन्हा उद्भवू नये यासाठी सतर्क राहावे. तसेच मार्गावरती पडायला आलेली झाडे लवकरात लवकर तोडून रस्ता सुरळीत ठेवावा अशी मागणी देखील आता नागरिक करतायत. तळवली येथील शालेय व्यवस्थापन कमिटी शिक्षणप्रेमी अतुल दत्तात्रय माळकर यांनी दांडवाडी ते तळवली हा रस्ता पायमार्ग पूर्वीपासून वापरात होता, परंतु A B N L investment limited Veraval Gujarat या कंपनीने सदर जागेवरती संरक्षक भिंत बांधल्याने सदरची पायवाट बंद झाली असल्याबाबत तक्रार अर्ज शासनाकडे केला होता. त्या अनुषंगाने मंडळ अधिकारी वासांबे यांनी पंचासमक्ष पाहणी केली असता जागेवरती येण्या जाण्याकरता असणारी पायवाट अडवून संरक्षक भिंत बांधल्याने पायवाट बंद झाल्याचं दिसून आलंय. शिवाय नकाशावरही पूर्वापार पायवाट असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. दरम्यान तळवली जिल्हा परिषद शाळेत पहिली ते चौथीत शिकणारे पंचवीस विद्यार्थी हे दांड आदिवासी वाडीतले आहेत. या विद्यार्थ्यांना दांडवाडी डोंगरावरून तळवली असा रोजचा दीड किलोमीटरचा धोकादायक पायी प्रवास करावा लागतोय. प्रवासातील पायवाटेवरती कंपाऊंड झाल्याने दांडवाडीतील विद्यार्थी धोकादायक मार्गाने शिक्षणासाठी प्रवास करत आहेत. प्रवास करत असताना डोंगरावरून येणारे पाण्याचे ओढे ओलांडून शिक्षणासाठी जीव मुठीत घेऊन हे चिमुकले विद्यार्थी ओढा ओलांडत असताना काही अनर्थ झाल्यास जबाबदार कोण असा सवाल सध्या केला जात आहे. दांडवाडी डोंगरावरून खाली उतरण्याची पूर्वापार पायवाट अडवणाऱ्या संबंधितांवरती कारवाईची मागणी सध्या आदिवासी बांधवांकडून केली जाते.
नवी मुंबईत अनेक दिवस पावसाचा जोर पाहायला मिळतोय. यामुळे नवी मुंबईतील अनेक ठिकाणच्या रस्त्यांवरती मोठमोठे खड्डे पडले असून यातून प्रवास करताना चालक आणि प्रवाशांना आपला जीव मुठीत धरून सध्या प्रवास करावा लागतोय. खड्ड्यात पाणी साचल्याने काही समजत नसून याकडे पालिका प्रशासन लक्ष देत नसून अधिकारी फक्त मलई खाण्यात सध्या व्यस्त आहेत. निसर्ग आणि तौक्ते चक्रीवादळात मालवण किनारपट्टी भागात विद्युत वाहिन्या पोल तुटून वीज वितरण विभागाचं मोठं नुकसान झालं होतं. यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी स्वतः पाहणी करून किनारपट्टी भागातील वीज वाहिन्या भूमिगत करण्याचा निर्णय घेऊन त्याबाबतचा प्रस्ताव हा केंद्र शासनाकडे पाठवला होता. या प्रस्तावाला केंद्र शासनाने मंजुरी दिलेली आहे. राष्ट्रीय चक्रीवादळ जोखीम शमन प्रकल्पाअंतर्गत महावितरणच्या मालवण आणि कुडाळ डिव्हिजनसाठी एकूण सदुसष्ट कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. भूमिगत वीज वाहिन्यांच्या कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मालवण समुद्र किनारपट्टीपासून दोन किलोमीटर अंतरातील सर्व गावांमधील एल टी एस टी व इतर विद्युत वाहिन्या भूमिगत होणार आहेत. त्याचबरोबर कुडाळ मालवण तालुके जोडणारी तेहतीस केव्ही लाईन देखील भूमिगत होणार आहे. लवकरच या कामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात येणार आहे. त्यामध्ये आचरा सब डिव्हिजनसाठी वीस कोटी सेहेचाळीस लाख, मालवण सब डिव्हिजनसाठी चोवीस कोटी तेहतीस लाख रुपये आणि कुडाळ सब डिव्हिजनसाठी बावीस कोटी सेहेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. या कामांसाठी माजी खासदार विनायक राऊत व तत्कालीन पालकमंत्र्यांनी आणि आमदार वैभव नाईक यांनी पाठपुरावा केला होता. दोन दिवसांपूर्वी कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी महावितरणचे अधीक्षक अभियंता अशोक साळुंखे, कार्यकारी अभियंता बाळासाहेब मोहिते, उपकार्यकारी अभियंता केतन पवार यांच्यासमवेत बैठक घेऊन ही कामे लवकरात लवकर सुरू करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यंदाच्या गणेशोत्सवासाठी मुंबई ते kokan दरम्यान दोनशे दोन विशेष रेल्वे गाड्या चालवण्याच्या मध्य रेल्वेच्या नियोजनाला भारतीय रेल्वेने हिरवा कंदील दिलाय. कालपासून विशेष गाड्यांच्या आरक्षणास सुरुवात झाली. मात्र आरक्षण सुरू होताच पहिल्या आठ ते दहा मिनिटातच आरक्षण फुल झाले. यामुळे प्रवाशांमधून संताप देखील व्यक्त करण्यात येतोय. गणेशोत्सव म्हणजे कोकणातील सर्वात मोठा आणि आवडता सण. गणेशोत्सवाला मुंबईतून मोठ्या संख्येनं चाकरमानी कोकणात येतात. साधारण गणेश चतुर्थीच्या तीन दिवस आधीपासून कोकणातील मूळगावी जाण्याचे कोकणवासियांचे नियोजन असते. यंदा गणेशोत्सवात सात सप्टेंबर रोजी सुरुवात होणार असून या पार्श्वभूमीवरती विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात येणार आहेत. कालपासून तिकीट आरक्षणास सुरुवातही झाली. मात्र काही वेळातच आरक्षण फुल झाल्याने प्रवाशांनी संताप व्यक्त केलाय. तसंच या प्रकरणाची चौकशी करून कारवाईची मागणी देखील आता प्रवासी संघटनांकडून करण्यात आली आहे. रायगड रत्नागिरीमधील महिला पुरुष कलावंत एकत्र येऊन महिला कलाकारांवरती होणाऱ्या अन्यायाविरोधात एकत्र आले असून महिला कलाकारांवरती होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढा देण्याकरता आता एकमुखानं ठराव मंजूर करण्यात आला आहे. यावेळी वसंत भोईर, संदीप कानसे, अध्यक्ष गणेश शिंदे, रत्नाकर महाकाळ, उपाध्यक्ष तेजल पवार, सचिव भिकू जाधव, रुदाली दळवी, वैदेही शेलार, साक्षी शिंदेसह अनेक शक्तितुरा कलावंत यावेळेला खेडमध्ये उपस्थित होते.
की महिला आणि पुरुष ही तडजोड ही देवाने निर्माण करून पाठवलेली आहे. आज ज्या जेवढी पावलं पुरुष आहेत चालत आहेत त्याच पावलाने आणि तेवढाच पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिलाही चालत आहेत. पण आज कुठेतरी शक्तितुरा ही कोकणची लोककला जोपासताना आम्हा महिलांवरती बंदी घालण्याचा प्रयत्न काही मंडळं करत आहेत. तर माझं आव्हान आहे त्या मंडळांना की महिला आज स्वतःच्या पायावरती उभ्या आहेत, आम्हाला कोणीही उभं केलेलं नाही आहे. आज आम्ही ज्या ताकदीने लढत आहोत त्याच ताकदीने आम्ही लढणार आणि आमची ही कला ही अगदी शेवटपर्यंत आम्ही टिकवणार आहोत. आणि तुम्हाला कितीही प्रयत्न करायचा असेल तुम्ही करा, पण ह्याचा जर मानसिक त्रास आम्हा महिलांना अजून झाला तर मात्र महिला आयोगाकडे जाण्या इतपतही आम्ही विचार मागे पुढे करणार नाही.
लेडीज जेंट्स जो शक्तितुरा होतो त्यामुळे अश्लीलता पसरते, हे प्रमुख कारण आहे त्यांचं. तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की अश्लीलता फक्त आम्ही करतोय का? आणि मुळात आम्ही अश्लीलता करतच नाही. आम्ही जे काही गातोय त्याचा शास्त्र पटवून देतोय. आणि जर तुम्ही जेंट्स जेंट्स करताय, तुमच्यात अश्लीलता नाही का? फक्त प्रेमाच्या गवळणी गाता, दुसऱ्या बारीत तुम्ही काय करता? मग तुम्ही अश्लीलता करत नाहीये का? हे आम्ही आम्हाला आधी पटवून द्या आणि मग आम्हाला बोला तुम्ही, कारण आम्ही अश्लीलता करत नाहीये. त्यामुळे हे जे कारण आहे ते तुमचं पूर्ण चुकीचं आहे. आणि संविधानामध्ये लेडीज जेंट्स, महिला पुरुष समानता आहे. प्रत्येक क्षेत्रात जर लेडीज आहे तर या क्षेत्रात तुम्हाला का नको आहेत लेडीज? ह्याचं मुख्य कारण द्या.
आमचं रत्नागिरी रायगड कलगीतुरा उन्नती मंडळ स्थापन झालेलं आहे आणि कोणत्याही महिला किंवा कोणत्याही पुरुषाला तुम्ही विरोध करू नका. भले तुम्हाला आमचे कार्यक्रम करायचे नसतील तुम्ही करू नका, आमचे कार्यक्रम आम्ही करू, आमचा प्रेक्षक वर्ग वेगळा आहे.
दापोली तालुक्यातील कर्दे खैराचा कोण येथे जनार्दन पेवेकर यांच्या घराला भर पावसात शनिवारी आग लागून घर पूर्णपणे जळून गेल्याची घटना घडली. सदर घटनास्थळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी भेट दिली. शासकीय स्तरावरती किंवा वैयक्तिक मदतीचा हात तर मिळतोच, पण असा प्रसंग घडल्यानंतर सदर कुटुंबाला प्राथमिक आधाराची गरज असते. जळीतग्रस्त घरातील कुटुंबाबरोबर संजय कदम यांनी चर्चा करताना या प्रसंगातून बाहेर येण्यासाठी आपल्याला निश्चित आवश्यक ती मदत करण्यासाठी प्रयत्न करू असं वचन दिले. याप्रसंगी दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोलीचे तालुका सचिव नरेंद्र करमरकर, माजी पंचायत समिती सदस्य विश्वास काका कदम, उपतालुका प्रमुख अनंत पाटील, आसुद ग्रामपंचायत सदस्य राकेश उर्फ पिंट्या माने तसेच पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते. भाजप आमदार गणेश नाईक यांनी आपला जनता दरबाराला पुन्हा एकदा सुरुवात केली असून त्यांनी आज ऐरोलीमधील संपर्क कार्यालयात जनता दरबार भरवला होता. यावेळी शेकडो नागरिक आपल्या समस्या घेऊन गणेश नाईक यांच्याकडे आल्याचं चित्र पाहायला मिळालं. यावेळी नाईक यांनी संबंधित अधिकारी व्यक्तींना थेट फोन करून समस्या सोडवण्याचं पाहायला मिळालं. तर या जनता दरबाराला पुन्हा एकदा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. यावेळी नाईक यांनी यापुढे कोणतीही समस्या असेल थेट मला संपर्क करण्याचं आव्हान नागरिकांना केलेलं आहे.
साठी फोन केला, ऐरोलीच्या ऑफिसमध्ये बसलोय मी.
तिथे आमचे सगळे प्रमुख कार्यकर्त्यांनी तक्रार केली की ऐरोलीमध्ये विजेची फार एकूण स्थिती वाईट आहे. ते तुमचे मंत्री कोण नावाचे अधिकारी आहेत, तर ते जागेवर नसतात असं लोकांचं म्हणणं आहे आणि एकूण लोकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे.
लांजा वेरवली बुद्रुक येथील निलेश नंदकिशोर कुळे यांची the Asia Pacific trail running चॅम्पियनशिपसाठी निवड झालेली आहे. भारताचे प्रतिनिधित्व करण्याची संधी जरी मिळाली असली तरी यासाठी लागणारा प्रवास खर्च निलेश कुळे याला करणे शक्य नव्हते. याकरता निलेश यांनी सिंधुरत्न समृद्ध योजनेचे सदस्य किरण उर्फ भैया सामंत यांची भेट घेत व्यथा मांडली. यावेळी किरण सामंत यांनी सर्वतोपरी मदतीचा हात दिला जाईल असं आश्वासन दिले. The Asia Pacific trail running championship स्पर्धेसाठी कोकणचा सुपुत्र लांजा तालुक्यातील वेरवळी बुद्रुक येथील निलेश नंदकिशोर कुळे याची निवड झालेली आहे. दिनांक तेवीस ते सत्तावीस ऑक्टोबर या कालावधीत साऊथ कोरिया येथे होणाऱ्या या स्पर्धेसाठी पुरुष गटामधून निलेश नंदकिशोर कुळे याची या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडिया या संस्थेने ही निवड केलेली आहे. या निवडीबद्दल सिंधुरत्न समृद्ध योजनेचे सदस्य आणि शिवसेना पक्षाचे नेते किरण उर्फ भैया सामंत यांनी लांजा येथे एका कार्यक्रमात सत्कार केला. तसेच या स्पर्धेसाठी आवश्यक ते सर्व काही सहकार्य आपण करू असं आश्वासन देखील किरण सामंत यांनी त्याला दिलेलं आहे. बालेवाडी पुणे येथे संपन्न झालेल्या एकाहत्तराव्या राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत रत्नागिरी जिल्ह्यातल्या महिला संघांनी उपविजेतेपद पटकावल्यानंतर या संघाचं खेड येथे आगमन होताच जल्लोषात स्वागत करण्यात आले. यानंतर झालेल्या अभिनंदन व स्वागत समारंभामध्ये खेड तालुक्यातील कबड्डीसाठी मोलाची मदत करणारे भरणे येथील श्री काळकाई देवस्थान संस्थान, नवभारत हायस्कूल भरणे, खेड तालुका कबड्डी असोसिएशन तसेच J C I Khed, Lions Club Khed, Kalkai कला क्रीडा केंद्र भरणे यांच्या वतीनं शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. राज्य अजिंक्यपद अंतिम सामन्यात चमकदार कामगिरी केलेल्या खेडमधील कुमारी समरीन बुरोंडकर, कुमारी सिद्धी चाळके, कुमारी तस्मीन बुरोंडकर, कुमारी सुप्रिया थोरी, कुमारी प्रतीक्षा चव्हाण यांच्यासह या विजयात आपल्या अनुभवाने रणनीती आखून व पूर्ण स्पर्धेचं वर्चस्व ठेवण्यासाठी अतुलनीय कामगिरी करणारे प्रशिक्षक श्री दाजी राजगुरू, संघ व्यवस्थापिका सौ संपदा गुजराती यांचाही सन्मान करण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महिलांना उपविजेतेपद मिळालेलं आहे. V G Patil educational foundation Khidki आयोजित टी टी पाटील विद्यामंदिर तीनविरा येथे झालेल्या अलिबाग खारेपाट परिसरातील इयत्ता दहावी बारावी विद्यार्थी गुणगौरव व करिअर मार्गदर्शन आणि विशेष गुणवंतांचा सत्कार समारंभ प्रमुख मार्गदर्शक प्रांत अधिकारी मनोज चव्हाण यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी त्यांच्या शुभहस्ते यशस्वी विद्यार्थी आणि विशेष गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. तेव्हा या सर्व यशवंत गुणवंतांचं त्यांच्या यशाबद्दल कौतुक केलं. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्रांत अधिकारी म्हणाले की दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी करावा, कारण आज अनेक विद्यार्थी आपला अमूल्य वेळ केवळ रीड आणि इतर गोष्टी पाहण्यासाठी वाया घालवतात.
या स्पर्धेच्या युगात एक एक मिनिट महत्त्वाचं असून आपल्या करिअरच्या दृष्टिकोनातून यशस्वी व्हायचे असेल तर ध्येय निश्चिती, त्यांचे योग्य नियोजन, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, जिद्द, चिकाटी, अभ्यासामध्ये कठोर परिश्रम, मेहनत करणं गरजेचं आहे असं सांगून विविध क्षेत्रात विद्यार्थ्यांना अनेक संधी आहेत, त्यांचा लाभ आपण सर्वांनीच घ्यावा असं आवाहन देखील यावेळी प्रांत अधिकारी यांनी केलं आहे.
आजकाल technology च्या युगामध्ये आपल्याला इंटरनेट आहे, यूट्यूब आहे, तर माझी सर्वांना विनंती आहे की यूट्यूब आणि हे फक्त रील्स न पाहता आपल्या कामाचं जे आपल्याला आवश्यक आहे ते जर नॉलेज मिळवलं तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला माहीत असेल जगातला आता सर्वात श्रीमंत माणूस सर्वांना माहिती आहे कोण आहे. आता सर्वात श्रीमंत माणूस आपल्याला माहिती आहे, जो टेस्ला कंपनीचा मालक आहे, जो स्पेसएक्सचा मालक आहे. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, इलॉन मस्क हा जो व्यक्ती आहे तो आता स्पेसएक्सच्या माध्यमातून रॉकेट मंगळावर पाठवून माणसांना मंगळावर पाठवण्याचं त्याचं स्वप्न आहे.
रोह्यामध्ये उजाड जंगल रंगीत फुलझाडे, फळझाडांनी फुलवण्याचा संकल्प सहयोगातून रोहा सिटी ऑफ फ्लॉवर्सने केलेला आहे. कळसगिरी जंगलात विविध फुले झाडांची लागवड करण्यात आली. प्राण्यांच्या पाण्यासाठी प्राचीन तलाव मोकळा करण्यात आला आहे. याच निसर्ग फुलवण्याच्या संकल्पनेतून रविवारी रोहा शहर बायपास रस्त्याकडेला फुलांची झाडे लावून सप्ताह वृक्षारोपण मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला आहे. तसंच रोह्यामध्ये शेकडो वृक्षप्रेमींनी मोठा यामध्ये सहभाग घेतला आहे. मुख्यतः विद्यार्थी महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. यावेळी वृक्षारोपण चळवळ बनवण्याचा निर्धार उपस्थित रोहेकरांनी केला आहे. बायपास रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आले. दरम्यान सिटी ऑफ फ्लॉवरच्या वृक्षारोपण मोहीम उपक्रमाला विविध सामाजिक शेतकरी संघटना, लायन्स क्लब, रोटरी क्लब, पत्रकार, वनविभाग, पोलीस, नगर परिषद अधिकारी यांसह नागरिकांनी उत्तम प्रतिसाद देखील दिलेला आहे. राष्ट्रवीर संघ शाखा पेण येथे पारंपरिक पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. राष्ट्रवीर संघ संपूर्ण महाराष्ट्रात शिवकालीन युद्धकला जतन आणि प्रशिक्षण त्याचसोबत हिंदू संस्कृती संवर्धनाचं कार्य करीत आहे. नवीन पिढीला पारंपरिक पद्धतीने गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी आपापल्या पालकांसमोर आपली कला सादर केली. प्रथम गुरु म्हणजे आपले आई वडील, त्यांचं पूजन करून पारंपरिक पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. गुरुपौर्णिमेनिमित्त Lions Club of Khed City आणि महाविकास आघाडीच्या वतीनं खेड शिवतर रोडवरील भडगाव येथे दुतर्फा वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. Lions Club of Khed City आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष श्री शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय गुरुजनांना मानवंदना देण्याकरता भडगाव येथे शिवतर रोडवरती दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी लायन्स क्लब खेडचे अध्यक्ष सुरेश शिकणे, लायन्स विनोद मोरे, लायन्स माजी अध्यक्ष रोहन विचारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युवक तालुका अध्यक्ष सूरज बळीराम जोगळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे भडगाव शाखा प्रमुख सागर मोगरे, तसेच श्रीकृष्ण देवस्थान मंडळाचे अध्यक्ष परशुराम दवंडे, तंटामुक्ती अध्यक्ष महादेव म्हस्के, ग्रामपंचायत पाणी कमिटीचे माजी अध्यक्ष विजय दवंडे, ज्येष्ठ पत्रकार दिवाकर प्रभू, प्रगतशील शेतकरी अनंत तात्या उसरे, आशिष नक्षे, राजू कुरमुरे, रुपेश सकपाळ, मंदार शिर्के, अर्जुन जाबरे, माजी तंटामुक्त अध्यक्ष नाभी पाटील गुरुजी तसेच रामचंद्र उसरे, साई चव्हाण, अम्मू मोरे, यश पवार, निलेश भुवड, सुमित काटकर, सुधाकर शिंदे आदी पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कांगोरीगड माध्यमिक विद्यालय कैलासवासी कोंडीराम मास्तर उतेकर, माजी सभापती पोलादपूर व संस्थापक तसेच शाळा समिती माजी अध्यक्ष मोरसडे हायस्कूल यांच्या एकवीसव्या पुण्यतिथीनिमित्त शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष हबप तानाजी महाराज उतेकर यांच्या अध्यक्षतेखाली गुरुपौर्णिमेनिमित्त पुस्तक वाटप करण्यात आलं. यावेळी विद्यालयाचे माजी विद्यार्थी वामन उतेकर व विभाग प्रमुख शिवाजी उतेकर बालमाची यांनी आमदार भरत गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त प्राप्त झालेली मराठी व्याकरणाची दोन पुस्तके व इंग्रजी व्याकरणाची दोन पुस्तके असा चार पुस्तकांचा एक संच याप्रमाणे ऐंशी संच विद्यार्थ्यांना मोफत वाटप केले. शिक्षकांनी कोंडीराम मास्तरांच्या जीवनाच्या व्यक्तिमत्वाचे पैलू विद्यार्थ्यांसमोर मांडले व गुरुचे महत्त्व आपल्या मनोगतात स्पष्ट केले. यावेळी विद्यालयाचे शिपाई प्रभाकर उतेकर यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन एस के सुतार यांनी केले.